भाजप आमदार Ganpat Gaikwad यांच्याकडून गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली होती. हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार झाला होता. भाजप आमदार Ganpat Gaikwad यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार केला होता. या हल्ल्यात Mahesh Gaikwad यांच्यावर एकूण 6 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. 2 फेब्रुवारी 2024 रोजी घडलेल्या या घटनेला 1 वर्ष पूर्ण झाले असताना 3 आरोपी अद्याप फरार आहेत. या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप Mahesh Gaikwad यांनी व्यक्त केलाय. न्यायाधीशांवर संशय व्यक्त करत त्यांनी याबाबत पोलिसांवर कोणत्या तरी राजकीय व्यक्तीचा दबाव असल्याचं सांगितलं आहे. Mahesh Gaikwad यांनी नागरिकांना आवाहन करत जर कोणाला 3 फरार आरोपींच्या ठिकाणांची माहिती असेल तर प्रत्येकी 25,000 रुपये बक्षीस दिले जाईल अशी घोषणा केली आहे. तसेच आरोपींना पोलिसांनी अटक केल्यास मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून अतिरिक्त मदत केली जाईल असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
माझ्यावरती जो गोळीबार झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यातले फरार असलेले आरोपी हे अजून पोलिसांना भेटत नाही. मी त्यांचे अनेक वेळा ॲड्रेस सांगितले. दहागाव फार्म हाऊसला काही लपले होते काही दिवस, काही लोणावळ्यामध्ये काही दिवस लपले होते. एवढ्या पोलिसांना माहिती देऊन पण त्यांना अटक केली जात नाही. त्यामुळे आता पाहिजे असलेल्या आरोपींचे प्रत्येक ठिकाणी आता फलक लावणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून जे पोलीस अधिकारी यांचा शोध लावून यांना पकडतील त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे. पर आरोपीच्या मागे 25,000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचं कारण असं की आता 2 आरोपींना, टोटल 3 आरोपींना जामीन मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, साताऱ्याचे जे न्यायाधीश होते धनंजय निकम, त्यांना 5 लाख रुपये लाच घेताना पकडलेले आहे. म्हणजे आज जज लोकांना सुद्धा आपल्याला संशयरित्या पाहायला लागतं, कारण की अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात्मक दालनामध्ये माझ्यावरती ज्या ठिकाणी गरीब लोकांना, ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो, अशा ठिकाणी माझ्यावरती गोळीबार झाल्यानंतर सुद्धा अशा लोकांना जामीन मिळतो. आणि भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आहे महाराष्ट्रात आणि इतर लोकांना वेगळा न्याय. आज भाजपाचे पदाधिकारी असलेला वैभव Ganpat Gaikwad हा कल्याण डोंबिवलीचा युवा, भाजपाचा युवा नेता म्हणून आहे, त्याला पद आहे, ते अजूनपर्यंत त्याला पदावर सुद्धा काढलेलं नाही. म्हणजे हे याच्यावरून कळून येतं की कशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था चालू आहे. मोक्कोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही, मी त्याची मागणी केली. मला सरकारी वकील म्हणून मी नेमणूक मागितली होती, मला ती मिळालेली नाही. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, या अशा आरोपींना असे आरोपी फरार असताना सुद्धा प्रोक्लामेशन लावलेलं नाही. अनेक अशा गोष्टी आहेत. म्हणजे त्यामुळे आज असा पाऊल उचलावा लागतो की आम्हाला स्वतःलाच, माझ्यासारख्या व्यक्तीला न्याय जर मिळत नसेल तर गोरगरीब माणसाला न्याय काय मिळेल पोलीस स्टेशनमध्ये? आज मी DCP झाले, ॲडिशनल CP झाले, CP झाले, मी अनेक अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांच्यावरनं मला जाणलं की पोलिसांवरती प्रचंड असा दबाव आहे, राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत. त्या ठिकाणी आपण एक मुली जी त्या मुलीवरती आता काही दिवसापूर्वी बलात्कार करून तिचा निर्घृण खून केला, त्या आरोपीचे संबंध भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत होते, ते सुद्धा मी ठोस पुरावे दिले होते. त्याला सुद्धा बिर्याणी वगैरे खायला घातली, मस्त चांगली VIP treatment केलेली आहे त्याची. आज जेलमध्ये Ganpat Gaikwad आहेत, नावाला आहेत, ते हप्त्यातून 15 दिवसातून चेकअपच्या नावाखाली पूर्ण जे जे हॉस्पिटलला जातात, तिथून पूर्ण मुंबई फिरतात आणि एक आमदार आहे पनवेलचा, त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन एन्जॉय करतात आणि नंतर रात्री 10 वाजता जेलमध्ये परत प्रवेश करतात. आज व्यापाऱ्या लोकांना फोन करतो तो माणूस सतत, कल्याण पूर्वेच्या व्यापाऱ्यांना Ganpat Gaikwad फोन कुठून येतात त्याच्याकडे फोन वगैरे. इतर आरोपींना, कैद्यांना वेगळा न्याय आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय हे सिद्ध झालेलं आहे.